भंडारा जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांवर कारवाई करा अशा मागणीचे निवेदन भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने वैद्यकीय अधिकारी यांना सादर करण्यात आले. भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस डॉक्टरांचा व्याप वाढलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात गावोगावी नागरिकांवर चुकीच्या उपचार आणि औषधांमुळे आरोग्यावर आणि शरीरावर वाईट परिणाम होत आहे. हे सर्व प्रकार शासन, प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या समोर होऊन सुद्धा प्रशासन शासन प्रशासन आणि आरोग्य विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. बोगस डॉक्टरांवर अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. या सर्व प्रकारावर स्थानिक आरोग्य विभाग दुर्लक्ष करत आहे. या सर्व प्रकारावर शासन, प्रशासन आणि आरोग्य विभागाने त्वरित लक्ष द्यावे असे या मागणीचे निवेदन भीम आर्मी भारत एकता मिशन जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी भीम आर्मी भारत एकता मिशनचे विदर्भ उपाध्यक्ष रुपेश गोस्वामी, जिल्हा संपर्क प्रमुख अश्विन गोस्वामी, जिल्हा प्रभारी विक्रांत भालाधरे, सोशल मीडिया प्रमुख अमोल भिवगडे, भंडारा तालुकाध्यक्ष चेतन कानेकर, सदस्यगण आशिष घरडे, शुभम भिवगडे आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.